मडी मडी तीर्थाला, मडी मडी तीर्थाला चमत्कार दावतोय, चमत्कार दावतोय. हे चैतन्य हा कानिफनाथ समाधीत नांदतोय, चैतन्य हा कानिफनाथ समाधीत नांदतोय.
हा चैतन्य चमत्कार समाधीत धावतोय, चैतन्य चमत्कार समाधीत धावतोय.
चैतन्य हा कानिफनाथ समाधीत नांदतोय, चैतन्य हा कानिफनाथ समाधीत नांदतोय.
चैतन्य चमत्कार समाधीत धावतोय, चैतन्य चमत्कार समाधीत धावतोय.
पाण्याला चालल्या गवळण, पाण्याला चालल्या,
पाण्याला चालल्या गवळण, पाण्याला चालल्या.
मोत्याच्या चुंबळी यायच्या, मोत्याच्या चुंबळी,
मोत्याच्या चुंबळी यायच्या, मोत्याच्या चुंबळी.
मडी मडी तीर्थाला, मडी मडी तीर्थाला चमत्कार दावतोय, चमत्कार दावतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
तांब्याच्या गागरी यायच्या, तांब्याच्या गागरी,
तांब्याच्या गागर यायच्या, तांब्याच्या गागर.
अरे त्यातून निघाल्या गवळण, त्यातून निघाल्या,
त्यातून निघाला रे त्यातून निघाला.
मडी मडी तीर्थाला, मडी मडी तीर्थाला चमत्कार दावतोय, चमत्कार दावतोय.
चैतन्य चमत्कार कानिफनाथ धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
बारावर गेल्या विहिरी, बारावर गेल्या,
बारावर गेल्या रे, बारावर गेल्या.
पायरी उतरल्या पहिली पायरी उतरल्या,
पायरी उतरल्या रे पहिले पायरी उतरल्या.
मडी मडी तीर्थाला, मडी मडी तीर्थाला चमत्कार दावतोय, चमत्कार दावतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावत, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावत.
चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावत, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावत.
पायरी उतरल्या तिसरी पायरी उतरल्या,
पायरी उतरल्या दुसरे पायरी उतरल्या.
गागरी भरल्या याईन गागरी भरल्या,
गागरी भरल्या यायना गागरी भरल्या.
मडी मडी तीर्थाला, मडी मडी तीर्थाला चमत्कार दावतोय, चमत्कार दावतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावत, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावत.
अरे चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावत, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावत.
गागरी भरल्या याईन गागरी भरल्या,
गागरी भरल्या यायना गागरी भरल्या.
डोईला घेतल्या उचलून डोईला घेतल्या,
डोईला घेतल्या उचलून डोईला घेतल्या.
औंढ्या औंढ्या गावात, औंढ्या औंढ्या गावात नागनाथ नांदतोय, नागनाथ नांदतोय. भुयारिया बसून कसा चमत्कार धावतोय, भुयारिया बसून कसा चमत्कार धावतोय, भुयारिया बसून कसा चमत्कार धावतोय, भुयारिया बसून कसा चमत्कार धावतोय.
भुयारिया बसून कसा चमत्कार धावत, भुयारिया बसून कसा चमत्कार धावतोय.
माघारी फिरल्या गवळण माघारी फिरल्या,
माघारी फिरल्या गवळण माघारी फिरल्या.
अरे रानान चालल्या काळ्या रानान चालल्या,
रानान चालल्या काळ्या रानान चालल्या.
मडी मडी तीर्थाला, मडी मडी तीर्थाला चमत्कार धावतोय, चमत्कार धावतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय. चैतन्य हा कानिफनाथ समाधीत नांदतोय.
हा चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय. चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
ए रानान चालल्या काळ्या रानान चालल्या,
हा हा रानान चालल्या रे काळ्या रानान चालल्या.
हे रानाच्या पद्मिनी काळ्या रानाच्या पद्मिनी,
हा रानाच्या पद्मीने रे काळ्या रानाच्या पद्मीने.
हे फड्याच्या नागिनी पाच फड्याच्या नागिनी,
पाड्याच्या नागिने.
मडी मडी तीर्थाला मडी मडी तीर्थाला चमत्कार दावतोय, चमत्कार दावतोय.
हो चैतन्य कानिफनाथ चमत्कार धावतोय. चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
हे चैतन्य हा कानिफनाथ समाधीत नांदतोय. चैतन्य हा कानिफनाथ समाधीत नांदतोय.
हा चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय. चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
हे गवळणी पडला पाय, गवळणी पडला,
आणि गवळाने पडला पाय गवळाने पडला.
हे डवतले उलटूनी आईन डवतले उलटूनी,
उलटोनार यायना डावतले उलटोने.
हे गवळणी लागली व पान गवळणी लागली,
आणि गवळाने लागला रे पान गवळाने लागला.
औंड्या औंड्या गावात, औंड्या औंड्या गावात नागनाथ नांदतोय, नागनाथ नांदतोय. भुयारिया बसून कसा चमत्कार धावतोय,
भोयारिया बसून कसा चमत्कार आणि भोयारिया
धावतोय, भुयारिया बसून कसा चमत्कार धावतोय, भुयारिया बसून कसा चमत्कार
हा भोयारिया बसून कसा चमत्कार धावतोय. भोयारिया बसून कसा चमत्कार धावतोय.
ए अरबड्या कळाली खबर, अरबड्या कळाली,
अरबड्या कळाले रे खबर अरबड्या कळाले.
हे त्यातून निघाला अरबड, त्यातून निघाले,
त्यातून निघाले रे अरबड त्यातून निघाले.
हे लिंबाचे पायले व झाड लिंबाचे पायले,
लिंबाच पायल रे झाड लिंबाच पायल.
मडी मडी तीर्थाला, मडी मडी तीर्थाला चमत्कार धावतोय, चमत्कार धावतोय.
कानिफनाथ चमत्कार धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
हे चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत नांदतोय.
हा चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.
हे बारेला पुराण दिले, बारेला पुराण.
हा बारेला पुराण दिले, बारेला पुराण.
रायले गायान मोर, रायले गायान.
रायन गायन पोर रायन गायन.
मडी मडी तीर्थाला, मडी मडी तीर्थाला चमत्कार धावतोय, चमत्कार धावतोय.
चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय. चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय, चैतन्य कानिफनाथ समाधीत धावतोय.